एका दाट जंगलात एक चतुर कोल्हा राहायचा. तो नेहमी स्वतःला सर्वांत शहाणा समजायचा आणि इतर प्राण्यांना कमी लेखायचा. त्या जंगलात एक हिरवा पोपट देखील राहत होता. पोपट लहान होता, पण खूप हुशार. एके दिवशी कोल्हा एखाद्या शिकारच्या शोधात जंगलात फिरत होता. तेव्हा तो एका खोल खड्ड्यात पडला. खड्डा इतका खोल होता की त्यातून बाहेर येणे अशक्य होते. कोल्हा घाबरला आणि जोरात मदतीसाठी ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून पोपट उडत आला. कोल्हा म्हणाला, "अरे पोपट, मला लवकर बाहेर काढ. तू तर पंख असलेला, काहीतरी मदत कर ना." पोपट म्हणाला, "तू नेहमी म्हणायचास की मी लहान आहे, माझं काही महत्त्व नाही. मग आता माझी मदत कशी काय आठवली?" कोल्हा लाजून म्हणाला, "मी चुकीचा होतो, कृपया मला वाचव." पोपटाने लगेच झाडावर बसलेल्या माकडांकडे उडून जाऊन सांगितले की कोल्हा खड्ड्यात अडकला आहे. माकड, हरीण आणि ससा सर्व मिळून लाकडी वेल आणि फांद्या घेऊन आले. त्यांनी एकमेकांना मदत करत फांद्या खाली सोडल्या आणि कोल्हा त्यावर चढून वर आला. कोल्हा बाहेर येताच भावूक झाला आणि म्हणाला, "सगळे मिळून काम केलं म्हणून मी वाचलो. तुम्ही सगळे माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात." पोपट हसून म्हणाला, "जंगलात कोण लहान आणि कोण मोठा असं नसतं. मदत कधी कोणाकडूनही मिळू शकते." मॉरल: जेव्हा सर्वजण एकत्र येतात, तेव्हा कोणतीही मोठी अडचण छोटी होते. कधीही कोणाला कमी लेखू नका.